शिवसेना पुणे जिल्हा समन्वयक आणि मांडवी किनारा सहकारी पतसंस्था ओतूरचे संस्थापक अध्यक्ष तसेच मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक माननीय श्री संभाजी शेठ विठ्ठलराव तांबे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ओतूर ग्रामपंचायत सदस्य युवा नेते माननीय श्री आशिष शेठ शहा नानजीभाई यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित ओतूर, सर्व संचालक, सल्लागार, ठेवीदार, सभासद ओतूर.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम लल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. या निमित्तानं या न्यासाच्या वतीनं महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या श्री मार्तंड देवस्थानला उपस्थित राहण्यासाठी निमंत्रण पत्रिका देण्यात आली आहे. श्री रामलल्ला प्राण प्रतिष्ठापनेची निमंत्रण पत्रिका खंडोबा मंदिरात देवासमोर ठेवून पूजा करण्यात आली आहे. जय श्रीराम, येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करून भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे प्रांतमंत्री संजय मुद्राळे तसेच पश्चिम महाराष्ट्र धर्मप्रसारक राजाभाऊ चौधरी यांनीही निमंत्रण पत्रिका जेजुरी देवस्थानाकडे सुपूर्द केली आहे. यावेळी श्री मार्तंड देवस्थानचे प्रमुख विश्वस्त पोपटराव खोमणे, विश्वस्त मंगेश घोणे, ॲडव्होकेट अनिल सौदडे, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, अभिजित देवकाते, विश्वास पानसे, पुजारी सेवक वर्गाचे गणेश आगलावे, अनिल आगलावे, प्रकाश खाडे, किरण बारभाई तसेच पुजारी सेवक वर्ग उपस्थित होते. जेजुरी देवस्थानला अयोध्या येथील श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनासाठी निमंत्रण मिळाले हे जेजुरीकर आणि भाविकांचं भाग्य असल्याचं देवस्थानचे प्रमुख विश्वस्त पोपटराव खोमणे यांनी सांगितले.
संजय मुद्राळे, विश्व हिंदू परिषदेचा पश्चिम महाराष्ट्र प्रदेशाचा मंत्री असं दायित्व आहे माझ्याकडे. जगातल्या सगळ्या हिंदूंना अभिमान वाटेल असं पौष शुद्ध द्वादशीला विक्रम संवत 2080 या वर्षामध्ये एक अलौकिक घटना घडते आहे आणि प्रभू श्रीरामचंद्रांच्या जन्मस्थानावर 492 वर्षानंतर भगवान स्वतः बालरूपामध्ये विराजमान होत आहेत. हा सगळ्या हिंदूंच्या दृष्टीने एक अभिमानाचा, गौरवाचा, अस्मितेचा आणि पराक्रम दर्शवणारा क्षण आहे, प्रसंग आहे. याच्याबाबत सगळे हिंदू धार्मिक रामभक्त हे सगळे अयोध्येला जायला इच्छुक आहेत, परंतु अयोध्येची आत्ताची स्थिती पाहता, शहराचं सगळं एकंदर लहानपण किंवा छोटं शहर लक्षात घेता एवढे सगळे हिंदू एकाच दिवशी तिथं शक्य नाही. म्हणून जे आंदोलन विश्व हिंदू परिषदेने 36 वर्ष चालवलं, त्या विश्व हिंदू परिषदेने पुढाकार घेऊन पुढच्या 2 महिन्यामध्ये देशभरातल्या प्रत्येक प्रांतातल्या 4000 कार्यकर्त्यांना, रामभक्तांना आपण तिथे बोलवलं आहे. 22 जानेवारीला जो कार्यक्रम होतो आहे त्या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने संत महंत की जे 15,000 संत या सगळ्या आंदोलनामध्ये गेल्या 36 वर्षांमध्ये सहभागी झाले होते, त्यांचे जे संप्रदाय आहेत, मठ आहेत, मंदिर आहेत, प्रमुख देवस्थान आहेत, अशा संत महंतांना त्या दिवशी 22 जानेवारीला श्रीराम जन्मभूमी न्यासाने आमंत्रित केलेलं आहे. आज विश्व हिंदू परिषदेच्या दृष्टीने एक भाग्याचा दिवस आहे की पूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असलेले जेजुरी देवस्थान या ठिकाणी निमंत्रण द्यायचं भाग्य आम्हाला लाभलं आहे आणि आम्ही सगळे विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते या ठिकाणी माननीय विश्वस्तांना हे आमंत्रण या ठिकाणी आम्ही सुपूर्द करणार आहोत.
सर्वांना सप्रेम जय मल्हार. 22 तारखेला जो अयोध्येला कार्यक्रम होत आहे, साऱ्या देशाचं त्या कार्यक्रमाकडे लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत असणारा जेजुरीचा खंडोबा, या खंडोबा देव संस्थानला विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातनं संजयजी मुद्राळे यांच्या प्रयत्नातनं जे आम्हाला देवसंस्थानला जे निमंत्रण आले ते निमंत्रण आम्ही आमचं भाग्य समजतो. देवसंस्थानला निमंत्रण येणं आमच्यासाठी भाग्याचा क्षण आहे आणि या सर्व गोष्टीत आम्ही सर्व आमचे सर्व विश्वस्त मंडळ आम्ही सर्व सहभागी आहोत. आमचे भक्त असतील, आमचे गावातले सर्व पदाधिकारी, खांदेकरी मानकरी असतील, यांच्या वतीनं त्या निमंत्रणाचा मी विनम्रपूर्वक स्वीकार करत आहे.
Sandhya Live प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.